आणि निवेदन पण स्वीकारले पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काळाच्या नियतीच्या पुढं तुमचा माझा काही चालत नाही फार मोठा अपघात हा आपल्या इथं भारतामध्ये गुजरात राज्यामध्ये अहमदाबाद इथे झालाय तिथं एक महत्वाचं विमान परदेशी चाललेलं होतं एअर इंडियाचं ते बोईंग विमान होतं जवळपास दोनशे अडोतीस प्रवासी होते आणि टेक ऑफ झालं की लगेचच लोकवस्ती असणाऱ्या ठिकाणी ते विमान कोसळलेलं आता टीव्हीमध्ये आहेत सोशल मीडियावर दाखवत आहेत बातम्या येत आहेत स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ताबडतोब त्या दुर्घटनास्थळी निघालेले आहेत अमित शाह साहेब निघालेले आहेत नक्की काय तिथं घडलेलं आहे अजून समजायला मार्ग नाही परंतु स्फोट मोठा झालाय जाळ मोठा झालाय आणि अतिशय मोठी दुर्घटना झालेली आहे जीवितहानी मोठी झालेली असण्याची दाट शक्यता आहे मी सुरुवातीलाच त्या सर्व सहकाऱ्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो मित्रांनो एकंदरीत